मंजुळा, सांगितले का? हं? शांताच्या घरी गेली होती, सांगितले का शांताला उद्या कपडे घ्यायला जायचं आहे म्हणून?
अहो नाही गेली, कुठं गेली मी सांगितलेच नाही.
मग केव्हा उद्या वेळेवर सांगशील का? हं? येईल का मग वेळेवर सांगशील तर? तुझ्याही ना काही समजत नाही.
अहो का करता, एवढे सारे कामं आहेत वावरातले, घरी, दिमाग माझा काम नाही करत. असं वाटते का करावा ना का ठेवावा.
तू सगळे काम आधी ठेव आणि जा सांगायला जा. आणि मी का म्हणते, महेशला ना कावेरीलाही सांगून दे. हं? ते दोघं जण राहतील तर बरं होईल.
आणि शांतारामला नको सांगू?
सांग ना शांताला ना शांतारामला सांग.
दुर्गानं तर मागेच म्हटले की मी नाही येणार म्हणून. दुर्गाचाही नाही जमत ना, हिरालाल भाऊही नाही म्हणत होते. कपडेच घ्यायचे आहेत ना म्हणे, तर मुलगी ना मुलगा राहिला तर होते म्हणे, कशाला जास्त जण जायचे म्हणे.
हो तर त्यांच्या नाही जमत तर राहू दे. हं? शांताराम शांताबाई आहे ना. अजून मी का म्हणतो, कावेरीला ना महेशला सांगून दे, ते आपल्या घरचे आहेत ना, त्यांना सांगणे आवश्यकच आहे.
हो सांगून देते. हो गाडीवाल्याला सांगितलं का मग तुम्ही? हं?
नाही, मी नाही सांगितलं, नारायणला सांगितलं होतं ना. माहित नाही बापा नारायणना बुक केलं की नाही तर.
बस तुम्ही दोघेही बापले का ना एकामेकावर टाकत जा. नारायण, अ नारायण.
काय झालं आई?
अरे ते गाडी बुक केला का? हं? तुझ्या बाबांनी सांगितलं होतं ना गाडी बुक करायसाठी तुला.
फोन तर केलं होतं पण बुक करून नाही झाली.
काहून, कधी बुक करशील गाडी? हं? उद्याच जायचं आहे सकाळी कपडे घ्यायसाठी.
हो सांगितलं मी त्याला, पण बुक करून नाही झाली ना.
कसा पोरगा आहे बाबा, सांगितलं म्हणते पण बुक करून नाही झाली म्हणते.
काहून नारायण बुक काहून नाही केलं? बाबा किती जण जायचं आहे तो माहित नव्हता ना. 5 सीटरवाली की 7 सीटरवाली गाडी बुक करायची आहे ते माहित नव्हता म्हणून बुक नाही केलं.
आपण तिघे जण, शांताराम, शांता आणि कावेरी ना महेश, 4 न 3 7 जण होऊ आपण.
बाप रे आई, 7-7 जण जाऊ का कपडे घ्यायसाठी?
काहून जास्त जण होऊन राहिले का?
तेवढे जण कशाला लागतात कपडे घ्यायसाठी आई?
पाहिजे नाही तर का तेवढे जण?
ठीक आहे मग 7 सीटर गाडी सांगावं लागेल.
हो सांगून दे, आताच फोन करून सांगून दे तू.
हो ठीक आहे आई सांगतो. पण आई मी का म्हणतो, तू सांगितली का? हं? शांता वहिनी शांताराम भाऊला सांगितली आणि कावेरी वहिनी महेश दादाला सांगितली का?
नाही ना, आता जाते मी सांगायसाठी.
बघ आई, तुझ्याच कन्फर्म व्हायचंच आहे, सांगायचीच आहे अजून, आणि एवढे जण येतील म्हणून सांगून राहिली. हो मंजुळा, तू जाऊन आधी विचारून ये.
अहो येतील नाही तर का, तर मी सांगायला जाईन तर येतील नाही तर का? मान ठेवतात माझ्या, असं नाही की नाही ठेवत म्हणून.
अरे हो मान ठेवतात, पण कसं वेळेवर कोणताही काम येऊन जाते म्हणून म्हटलं आधी जा विचारून ये. हं? तसा मग गाडीवाल्याला सांगता येईल. हो हो आई, मी त्याला सांगितलं उद्या जायचं आहे म्हणून. फक्त म्हटलं 5 सीटर पाहिजे की 7 सीटर पाहिजे हे सांगेन म्हटलं. तर तो तर तयारच आहे, त्याच्याकडे दोन्ही गाड्या उपलब्ध आहेत.
हो का, मग ठीक आहे ना, येऊन जाते मी विचारून. सिटी का म्हटले मी, लक्षात आहे ना तुझ्या?
हो ना अक्का, आत्ता मम्मीला पाठवते.
ओ बाई, मम्मीला अजून त्या दुर्गा काकूला?
हो हो.
का म्हणशील एकदा सांग.
कावेरी अक्का ना ललिता काकूच्या इथं तुम्हाला दोघींना पटकन आत्ता आत्ता लवकर बोलवलं म्हणून सांगेन.
अरे वा, मस्त हुशार आहे तू. हा जा जा पटकन जा. हां ना सांग.
हो अक्का.
बाबा कावेरी ताई, कोणासोबत बोलून राहिले तुम्ही? हं, इथं कोणीच तर नाही आहे. मला तिकडे आवाज आला बोलण्याचा. बाहेरच उभी आहे ना, आतमध्ये नाही आल्या. येत होती वहिनी, येत होती आतमध्ये. सिटी नाही का, सिटीला सांगितली तुझ्या मम्मीला बोलव म्हणून आणि त्या दुर्गा वहिनीला बोलव म्हणून. काहून त्यांना कशासाठी दोघींना? काही काम आहे का? हो, कामच आहे. तर त्यांच्याच घरी जाऊन सांगा ना, इकडे कशाला बोलवून राहिल्या? जात होती तिकडेच मी, पण सिटी भेटली तर म्हणलं जा आपल्या मम्मीला ना त्या काकूला पाठव म्हणले. तर ठीक आहे म्हणते, सांगतो म्हणते. तर मी म्हणले तोपर्यंत तुमच्यासोबत बोलून घेते. चला ना तर मग. नाही, आता आतमध्ये नाही येऊ, हे रजनी वहिनी ना दुर्गा वहिनी येतील ना. तर येतील तर का झाला, येतील आतमध्ये. चला, चहा वगैरे बनवते. नाही वहिनी, तो मारुती भाऊ आलाय, तर पटकन जायचं आहे बापा. कोण मारुती भाऊ कावेरी? तो नाही का मागे आपण त्याच्या वावरामध्ये रवना वगैरे लावायला गेलो होतो? हा, तर आता उन्हाळीच्या रवना आहे म्हणते लावायच्या, धान लावणी आहे म्हणते उन्हाळीच्या. तर आला बाया सांगायसाठी. तर मी म्हणले विचारून येते किती बाया मिळतात, तसं सांगते म्हटले. तर वहिनी याल का मग तुम्ही? कावेरी ताई, बाहेर गावी जाणे आहे ना. हं, का कशानं जाऊन, टेम्पो बिम्पो काही वेळेवर मिळत नाही बाबा. बोलली मी त्यांना, बोलली म्हटले साधन असेल तर आम्ही येतो, नाही तर काही येत नाही म्हटलं. आम्ही कुठलं साधन करायचं म्हटले. तर म्हणून त्यांचं म्हणणं असं आहे की जसे सात आठ जणी जमू आपण, तर कसे एक गाडी तो पाठवू शकते. तर म्हणून आता विचारत आहे. हो, साधन असेल तर येते मग मी. आणि रोजीच्या वगैरे किती रुपये रोजी म्हणते? बघा वहिनी, आपल्या गावी 250 रुपये आहे रोजी. मी म्हटले त्यांना 300 रुपये रोजी द्याल तर आम्ही येतो म्हटले. हो, तेच म्हटलं. हं, आताच्या रोनात थंडा होते आणि ऊनही शेकते बाबा. पावसाळ्यामध्ये आपण परा लावतो, काही नाही वाटत, पण आता असे पाय वगैरे दुखतात ह्या रोवण्याचे. 5 एकर आहे जागा म्हणते लावायचे. हां, एक एक एकर लावला तरी 5 दिवस होते बहिणी. हो, जमते ना. का झालं हो कावेरी? हं? काहून एवढ्या घाई घाईनं बोलवली? बापा बापा, ह्या रजनीची पोरगी. हां, मी भाजीचा कापत होती, माझ्या हातातून पावशी पकडली, ठेवली साईडला. म्हणते लवकर चल काकू म्हणते. दिमाग खराब करून दिला ना या रजनीच्या पोरीनं. पटकन बोलवला म्हणते कावेरी आकानं म्हणते. मी झाडू लावत होती, माझ्या हातातून झाडू ही ठेवला ना, न म्हणते मी झाडू लावतो मम्मी म्हणते, तू जा म्हणते दुर्गा काकूसोबत म्हणते. लवकर बोलावलं म्हणते कावेरी अक्कानं म्हणते. का झालं कावेरी? हो, सिटीला मीच सांगितली, म्हणलं पटकन पाठव म्हटले. तर एवढ्या घाई ना का? हं? हो, घाईच आहे ना. तो मारुती भाऊ आला आहे, आमच्या इथं आहे बसला. बाया सांगायसाठी आला. तर याल का मग तुम्ही उद्या? आता एवढंसं विचारायचं होता तर घरी येता नाही आला का तुला? आता का प्रत्येकीच्या घरी गेली असती का मी? हं? का झाला, दोघी जणी इथं आल्या तर किती दूर घर आहे? लवकर यासाठी सांगितलं ना त्याला, लवकर घाई आहे जायची. किती दिवसाचा आहे तर? आणि कोणतं काम आहे? ऊस वगैरे सोलणी आहे का? नाही नाही, धान लावायचे आहे. बापा, तर सगळ्याचं धान लावून झाला ना. हा का झोपला होता का मारुती आतापर्यंत? आता झोपला होता का जागा होता तर नाही विचारले मी. तो आला, बाया पाहिजेत म्हणते, तर मी म्हटले विचारून येते. सांगा बापा, यायचं आहे का तुम्हाला? हं?
याचा तर ठीक आहे. रोज किती म्हणते? रोज वगैरे आधीच विचारले की नाही? विचारले ना, 300 रुपये रोज देतो म्हणते. 300 रुपयामध्ये कुठं परवडेल का? हां, बाहेर गावी जाणे, आपल्या तिकटीनं जाणे कुठं परवडते का? नाही नाही, त्यांचीच गाडी येणार आहे, आपल्या तिकटीनं जायचं नाही आहे. तरी पण बाबा लवकर निघावं लागते ना. हो, तेवढे बोलले ते. तिथं म्हणतात 10:30 वाजे वावरात टच पाहिजे म्हणतात आणि 5 वाजे सुट्टी म्हणाले. मग 4:30 वाजे काऊन नाही म्हणली सुट्टी? हं? 5 वाजे सुट्टी देईल ना, आपण घरी किती वाजे येऊ मग? 5:30 वाजे येऊ. अर्ध्या तासाची तर रस्ता आहे. गाडीने यासाठी का लागतेच का? दुर्गा वहिनी, तुम्हाला रोजीचा विचारायचं आहे तर चला मग, हं? तुम्हीच बोलून टाका. नाही हो बाबा, माझ्या चुलीवर भात मांडलाय. आता इथं होता म्हणून मी म्हटले पटकन जाऊन येते. ललिता येऊन राहिली का? हो, जाते ना, जाते म्हटले मी. रजनी का म्हणते, तू येत आहे का? हो, घरी खाली राहण्यापेक्षा येते ना. दुर्गाताई, जाऊ द्या ना, 300 रुपये का कमी होतात का? आपल्या गावी कुठं 300 रुपये देतात का? अजून त्यांच्याच साधनांनी जायचं आहे आपल्याला. कास्तकारालाही परवडल्या पाहिजे ना, का आपलाच विचार करायचा? तर का म्हणते तू, 300 रुपये रोज परवडेल म्हणते का? नाही तर का? काऊन नाही परवडेल? हं? आपल्या गावी कोण देते 300 रुपये रोज? हो, पण आपल्याला अर्धा एक तासाच्या आधी निघावं लागेल ना घरून. तर का झाला निघावं लागेल तर? मी म्हणत होती बापा 350 रुपये रोज पाहिजे होते म्हणून. हां कावेरी, 350 रुपये म्हणून बघ ना. बोलले ना बापा, मी मागे राहते का? हं? बोलले आधी 350च बोलले, तर ते भाऊ म्हणाले नाही बाई म्हणाले, गाडी वगैरे माझीच आहे म्हणाले, तर उलटा मलाच तर 350 रुपये पडेल म्हणाले. चला ना दुर्गा वहिनी, का अशा करता तर माहीत नाही. ते सरळ सरळ बोलले 300 रुपयेच देईन म्हणून, 300च्या वरती एकही रुपया देणार नाही म्हणून. ठीक आहे बापा, आता रजनी येतो म्हणते, येतो मग, मी पण येतो.
अक्का, घेऊन दे ना चॉकलेट मला.
ए सिटी, तुला घरीच थांब म्हटली ना, इकडे काऊन आली?
मम्मी, झाडलो तरी, झाडझूड झाली. फळ झाडू ठेवली आणि आली मी. अक्कानं चॉकलेट देईन म्हणला होता मला.
असं लालची बाई कुठली नाही तर सिटी. चॉकलेट मिळणार होता ना म्हणून लवकर जा लवकर जा केली नाही?
हो काकू, अक्कानं म्हटलं ना लवकर बोलवून आण म्हणून, म्हणून मी तुम्हाला लवकर जा म्हटले.
ए सिटी, काऊन तुला चॉकलेट मिळत नाही का? हं? त्या अक्काला चॉकलेट मागून राहिली तर एक काम सांगितलं तुला तर.
मी नाही मागितलं ना मम्मी, अक्काच तर म्हणाली मी चॉकलेट देईन म्हणून, बोलवून आण म्हणून.
वहिनी, मीच बोलली तिला, मी चॉकलेट देते बाई म्हटले, जा म्हटले, बोलवून आणशील म्हटले. चल बाई सिटी, घेऊन देते.
हो अक्का, चल.
ठीक आहे ना मग, तुमच्या तिघींचा पक्का आहे ना उद्या यायचा? हो. चला मग मी जाते, तो भाऊ वाट पाहत असेल. चल सिटी. हे ना सिटी मोठी लेडी आहे बाबा चॉकलेटची. पण काही म्हण रजनी, हं? ह्या कावेरीच्या चुकला ना असं पोरी बारींना चॉकलेट देतो तू, हा कर तो कर असा म्हणणं, तशानं पोरं बिघडतात ना. चांगली रागवशील बाबा आपल्या पोरीवर. हा रजनी? हो, बोलीन ना, बोलीन तिला. चल बाबा, माझा भात जळला का पेटला तर. अ रजनी येत नाही का? येते ना, येते येते, मी 5 एक मिनिटात येते. ललिता ताई, झाला का स्वयंपाक सुरू? हो हो, स्वयंपाकाचाच करत होती मी, तर मला आवाज आला म्हणून मी इकडे येऊन बघितली. काहून आवाजही नाही दिला काय कावेरीनं? नाही नाही, ह्या सिटीसोबत बोलत होते तुम्ही, म्हटले कोण समोर बोलत आहे बा म्हणून येऊन बघितली. असं.
बसा ना काकू, का उभ्या उभ्या चहा माहीत नाही. बसा, चहा बनवते. नाही हो शांता, आता बसत वगैरे नाही. आणि चहा तर राहू दे बापा आता. आता चहा पिईन तर रात्री का जेवण करेन? वेळ आहे ना काकू जेवण करायला. नाही नाही, राहू दे, वावरातून आली ना तर चहा बनवली मी. जास्त चहा नाही पित मी, सकाळी ना सायंकाळी बस दोन वेळा चहा पिते. का करत होती तर स्वयंपाक? नाही, आता बनवीन काकू स्वयंपाक. तेच बघत होती कशाची भाजी बनवू म्हणून, नाही का? हो बाबा शांता, सकाळ झाली सायंकाळ झाली, तोच विचार येते बायांना भाजी कशाची करायची म्हणून. नाही तर का काकू, त्याच त्याच भाज्या खाऊशाही नाही वाटत नाही का? आता वालाच्या शेंगाचा सीझन आहे, वालाच्या शेंगा नाही खाऊशा वाटत. गोबी आता फुलगोबी पत्तागोबी आता निघाली आहे भरपूर, स्वस्त आहे बाजारात, ते नाही खाऊशा वाटत. काही समजत नाही बाबा. हो, तसंच राहते मग, महाग राहिली की खाऊशा वाटते. आता आमच्याही वाडीमध्ये निघत आहे ना फुलगोबी, तर घरी मातून गेले बाबा, बनवूसच नको म्हणतात. तर शांता, उद्या तयारी कर मग, हं? कपडे घ्यायला जायचे आहेत लग्नाचे. उद्या जायचं आहे का काकू? हो, मागे सांगितली होती ना तुला. काहून, कुठं चालली का? नाही नाही काकू, कुठं नाही जात, घरीच आहे. तू ना शांताराम भाऊ, हं, दोघेही जण करा मग तयारी, लवकर जायचं आहे. हं, 9 वाजेच निघू. 9 वाजेच निघायचं आहे का? हो, 9 वाजेच निघू, जायलाच 1-1.5 तास लागेल. हं? आणि मग कपडे घ्यायला किती वेळ लागते कपडे घ्यायसाठी? आणि नागपूरमध्ये तर गाडी पार्क करायसाठी तिथंच अर्धा एक तास लागून जाते, कुठं गाडी पार्क करायचं म्हणून. तर नागपूरला मग कुठून कपडे घ्यायचे आहेत काही माहीत आहे का काकू तुम्हाला? हो, इतवारीमधून घेऊ कपडे. नाही, कोणी म्हणतात की नाही बर्डीमध्ये मिळतात. हो, नागपूरला सगळ्याच ठिकाणी मिळतात चांगले कपडे, बस पैसेच पाहिजेत. <laughs> ते तर आहे म्हणा, पैसे राहिले की कुठेही चांगले कपडे मिळतात. शांताराम नाही दिसत आहे ना, कुठे गेला? ते यायचे आहेत काकू वावरामधून. सांगशील ना, तयारी करेल शांताराम पण. हो हो काकू, सांगते ना. तसे येतील मग तुमच्या घराकडे सांगायसाठी. कशाची भाजी बनवत आहात काकू? हो शांता, आता भाजी वगैरे काही नाही बनवत मी, लसणच्या पाल्याचे चिले बनवते. चिले बनवून राहिले का काकू? चिले म्हणजे चिले कशाला म्हणतात म्हणून विचारत होते बा ह्या आपल्या उमाताई, विचारत होते कमेंट्समध्ये. तर शांता सांग ना मग, त्यांच्या प्रश्नाचे उत्तर देणे आपलं काम आहे, सांग. तर उमाताई, लसण तर माहीत आहे तुम्हाला, हं? लसणाचे पानं नाही का? आम्ही लसणाचे पानं म्हणतो. आता कसे वेगवेगळ्या एरियामध्ये वेगवेगळी भाषा राहते. पानांना तोडून बारीक कापून मिक्सीमध्ये पिसून घ्यायचा, तांदूळ टाक मिक्स करून. त्याच्यामध्ये मिरची, टमाटर आणि तांदूळ आणि ते पानं लसणचे असे मिक्स करून पिसून घ्यायचं चांगला. आणि नंतर मग तांदळाचा पीठ मिक्स करून पातळ करून घ्यायचा. आपण हे इडली डोसा बनवतो ना, त्याचं मिश्रण कसं राहते त्याप्रमाणे. आणि डोस्यासारखे मग तव्यावर, डोस्याच्याच तव्यावर असे पातळ पातळ टाकायचा. कोणी चम्मचनी फिरवतात, कोणी हे जांबा वगैरेचा पाला राहते ना, त्याच्याने करतात. तर त्याला आम्ही चिले म्हणतो, कोणी आक्षे म्हणतात, कोणी आयते म्हणतात, वेगवेगळी भाषा राहते. तर आशा करते समजलं असेल तुम्हाला. सांगा मग ताई, हं? समजलं की नाही समजलं कमेंट्समध्ये, तुमच्याकडे बनवता की नाही बनवत असं. तर मग चिलेच बनवून राहिले लसणच्या पाण्याचे, तर मग भाजी भात, हं? भाजी भात नाही बनवत का? नाही नाही, सकाळचा आहे थोडा भात आई आहे, भाजी आहे, ज्यांना लागेल ते खातील. मी तर पोटभर चांगले चिलेच खाते. अहो बनवीन बनवीन केली तर वेळच नाही मिळाली बापा मला. हं? म्हणला दररोज जो दिवस निघते तो सारखाच निघते, आज बनवते बाबा म्हटले. पाला आणली तोडून, हं, तांदूळ भिजू टाकली. आता सगळं आयता आयता झाला आहे, आता जाऊन मिक्सीमध्ये पिसून टाकते. शांता, मी तर लोखंडी तव्यावरच बनवते बापा, लोखंडी तव्यावरही निघतात चांगले. लोखंडी तव्यावर निघतात काकू, पण कोणत्या कोणत्या लोखंडी तव्यावर नाही निघत. आमच्या इथं लोखंडी तवा आहे ना, त्याच्यावर निघतच नाही. हे चिले ना निघतच नाही, तर मी ते डोश्याचा तवा आहे ना त्याच्यावर का बनवते मग. डोश्याच्या तव्यावर तर मस्त सलसल निघतात म्हणा. हो, मी तिथंच बनवते काकू. चल बापा, अजून कावेरीलाही सांगून देते, मग घरी जाते. ठीक आहे काकू, आता नाही म्हणता चहा वगैरे तर. हो, उद्या अजून बोलवायला यावं लागेल का शांता? नाही नाही काकू, येईन ना येईन. हो बापा, 9 वाजे निघायचं आहे, त्या याच्यानं येशील ना? हो हो, येतो काकू.
कावेरी ताई, उद्या 9 वाजे गाडी येईल.
हो ठीक आहे मारुती भाऊ. थोड्या रोजीबद्दल बोलत होते बापा.
का म्हणत होते?
म्हणत होते 300 रुपये कमी होतात म्हणून.
दिलो असतो ना ताई, 350 रुपये रोजी दिलो असतो, पण मग तुम्हाला तुमच्या साधनाने यावं लागलं असता.
हो बोलली ना मी त्यांना, तशीच बोलली तर तयार झाल्या वगैरे म्हणा. 300 रुपये म्हटले मी रोजी.
5 जणी झाले का?
हो, 5 जणी.
अजून दोघी जणी बघा.
पाहते बाबा आता. यांना जा म्हणेन टोलीवर, तिथल्या दोघ्या जणी मिळतात का तर. तुम्ही दिले ना आता नंबर, फोन नंबर, मग लावते मी फोन तुम्हाला.
बरं ठीक आहे, निघतो मी, खूप उशीर झाला.
हो हो भाऊ.
कावेरी, कोण होता तो गाडीने गेला तो माणूस?
तो मारुती भाऊ, मारुती भाऊ होता का हो.
कोण मारुती भाऊ?
बाया बघायसाठी आला होता. मागे पावसाळ्यामध्ये गेली नव्हती का मी बाहेर गावी, यांच्याच तर वावरामध्ये गेली होती.
असा तो हो का?
हो, आता परा आहे म्हणे 5 एकराचा, तर आला होता बाया बघायसाठी.
मिळालं का मग?
हो ना काकू, 5 जणी झाला बापा आता आम्ही. आता दोघी अजून पहा म्हणते, 7 जणी तरी पहा म्हणते.
म्हणजे तू पण चालली का?
हो काकू.
अहो बापा, उद्याच्या दिवस नको जाऊ.
काऊन?
काऊन म्हणजे कपडे घ्यायसाठी जायचं नाही आहे का लग्नाचे?
मा बापा, माझ्या तर लक्षातच नव्हतं लग्नाचे कपडे घ्यायसाठी जायचं आहे म्हणून. मी तर त्यांना हो म्हणली. हं, आणि मीच बायाही केली बाकीच्या. आता उद्या गाडी पण आणणार आहे. आयता चिकोल वगैरे सगळं झालं आहे म्हणते रेडी. आता अर्धा तासाच्या आधी आले असते ना तर जमत होता काम चांगला. नाही म्हणली असती, उद्याच्या दिवस नाही येत भाऊ म्हटली असती मी.
आता आता म्हणून दे ना, फोन नंबर वगैरे असेल तर फोन करून टाक.
काकू पण मी नाही जाईन तर बाकीच्या बायाही नाही जातील ना. मी का म्हणते, मी नाही येणार तर जमणार नाही का? हं? ह्या शांता वहिनीला वगैरे घेऊन जा ना.
हो हो, ते तर येऊन राहिली, गेली होती मी त्यांच्या घराकडूनच आली आता.
तर झालं मग, मी नाही असली तरी चालते.
महेश कुठे आहे महेश?
ते ना याचच आहेत कामावरून, आता बस येतच असतील.
आता तूही नाही म्हणून राहिली, महेश येईल का नाही तर मग?
येतील ना काकू, ते येतील. आता त्या दिवशीच्याच गोष्टी, नारायण बापूजी आमच्या इथं आले होते तर यांना म्हणत होते, भाऊ तू कपडे घ्यायला येशील सोबत म्हणून, तर हो म्हणाले होते, आले वाटते.
काहून कावेरी, घरी खुर्च्या बिरच्या आहेत की नाही? हा, काकूला उभीच ठेवली ना, बसायला खुर्ची बिरची दे ना.
हो हो, आणते ना. नाही नाही कावेरी, राहू दे, आता घरी जायचं आहे, स्वयंपाकाची वेळ झाली बाबा. महेश, उद्या कपडे घ्यायला जायचं आहे लग्नाचे, तर ये मग हं, तयारी कर.
उद्या जायचं आहे का काकू?
हो, उद्या जायचं आहे.
बरं झालं आता सांगायला आले तर. उद्या सकाळी सांगितले असते तर नाही जमलं असतं माझ्या. आता फोन करून सांगून देतो की मी उद्या येणार नाही म्हणून कामावरती.
कावेरीलाही म्हणत आहे मी चल म्हणून, तर नाही म्हणते.
काहून कावेरी? हं, चल ना, काकू तेवढ्या मानानं कपडे घ्यायसाठी चल म्हणून राहिल्या तर चल ना.
अहो आली असती, मलाही आता काही कामं बिमं नव्हते, पण आत्ताच ना अर्धा तासाच्या आधी ते मारुती भाऊ येऊन गेले, तर उद्या त्यांच्या वावरात जायचं आहे. उद्या ते 9 वाजे गाडी पाठवणार आहेत.
तर त्यांना नाही काहून नाही म्हणाली तर तू?
अहो तर तेव्हा कुठं मला माहीत होतं, त्यांच्या गेल्यावर आता काकू आल्या ना सांगायला बसल्या, मला माहीतही नाही. माहीत राहिला असता तर मी बोललो असतो त्यांना, उद्याच्या दिवस नाही जमत भाऊ, परवा येतो आम्ही. काही नाही होत ना, मी नाही येत तर त्या शांता वहिनी येऊन राहिल्या ना. चालते, जास्त जणही नाही पाहिजे ते त्या दुकानामध्ये. जेवढे जास्त जण राहिले ना तेवढा दिमाग खराब होते, चेंगड होते नुसती चेंगड. काकू नाराज नका हो बाबा.
नाही हो, आता तूही का करशील. महेश, उद्या 9 वाजे निघायचं आहे आपल्याला, तर ये पटकन मग 9 वाजे उद्या सकाळी.
हो हो काकू, येतो ना येतो.
अंधार पडून गेला बाबा, पण हे वावरातून याचेच आहेत का करतात तर माहीत नाही अंधार पडतपर्यंत वावरामध्ये.
अरे शांता, काहून का झालं, इथं काहून उभी आहे?
बघत होती घड्याळीकडे किती वाजले म्हणून. हा काही याचा वेळ राहते का तुमच्या वावरातून?
अरे वावरातून मी मगाशी चालू, 6 वाजे चालू.
आता तर 7:30 वाजले हो. हं? 1.5 तास कुठं राहिले तुम्ही एवढे?
अर्धा तास यायला लागला.
ठीक आहे, अर्धा तास यायला लागला, 1 तास कुठं राहिले मग तुम्ही?
हिरालालच्या पानठेल्यामध्ये सगळे पुरुष मंडळी होते तिथं. हं? बस मग का मी थांबलो. थांबलो म्हणजे त्यांनीच आवाज दिला, ये ये म्हणून. मी म्हणलं येतो वा घरून चहा वगैरे पिऊन, तर हसायला बसले. हा, हे चायची एवढी दुकान आहे म्हणते ना, घरी चालला म्हणते चहा प्यासाठी. हा, सरपंच भाऊनीच पाजला चहा.
चांगला काम आहे बाबा तुमच्या तर मस्त.
हा, आता का करते शांता, आता चार लोकांची ऐकावी लागते नाही का?
हो ते ठीक आहे, आता मी का म्हणते ऐका पहिले.
हा हा, सांग ना सांग, का सांगते तर.
हो मंजुळा काकू आली होती, उद्या कपडे घ्यायसाठी जायचे आहे म्हणते, हं, लग्नाचे कपडे नाही का, तर तुम्हालाही ना मलाही येशील म्हणत होत्या.
अरे शांता, माझा तर नाही जमत बा. हं? तू चालली जा.
मा मी तर म्हणले तुम्हाला येतील म्हणून, काकू म्हणायला बसल्या की शांताराम भाऊला पण पकडू म्हणून.
हो त्यांच्या म्हणणं बरोबर आहे, पण माझ्या नाही जमत ना, रजा आणून झाला आहे तो मारायचा आहे. आणि कपडे घ्यायसाठी माझ्या कोणता काम? तो नारायण का माझ्या पसंतीनं घेणार आहे का कपडे?
नाही हो, आपल्या पसंतीनं का कपडे घेतात का ते, पण बोज राहते एक गेलो आपण तर असं नाही का. दुकानवाले म्हणतात की बाबा एवढे लोक आले कपडे घ्यायसाठी. हं?
तो बरोबर आहे, तू चालली जा, माझ्या नाही जमत. वावरातही जाणे आवश्यक आहे, ते पाईप पुईप लावा लागतात, 10 वेळा लाईट जाते. कास्तकाराच्या मागे का कमी अंधार आहे का? खूप मेहनत करावी लागते बाबा.
हो, तो तर आहे म्हणा, मेहनत केल्याशिवाय कुठं भेटते का? कोणत्याच याच्यामध्ये मेहनत केल्याशिवाय काहीच नाही मिळत. तर मग एक काम करा ना, तुम्ही जाऊन सांगून द्या, हं, काकांजवळ सांगून द्या की माझ्या नाही जमत म्हणून, शांता एक येणार आहे म्हणून, कारण की ते मग गाडी बिडी करणार आहेत ना, तर म्हणून सांगाल म्हणत होते.
ठीक आहे ना, ठीक आहे, जाऊन सांगून देतो.
हो, लवकर या, तिकडे गेल्या तर तिकडेच नको लटकाल, आता जेवणही करायचं आहे.
हो बस, असा गेलो ना असा आलो.
नारायण, गाडीवाल्याला फोन केला का?
नाही आई, करायचा.
आता कोणती गाडी बोलवते बाबा?
का नाही हं? तू गेली होती ना सांगायला, कोण कोण येऊन राहिले?
अरे कावेरी म्हणते माझ्या नाही जमत म्हणते, ते बाहेर गावी चालले परा लावायसाठी. आता काही तेवढा अर्जंट आहे नाही म्हणते काकू म्हणते, मी त्यांना हो म्हणून दिली म्हणते, बाया पण केली म्हणते. आता म्हटली ठीक आहे बा, हं? माझा काम होता म्हटले सांगणे, तर तुझी इच्छा.
आणि महेश भाऊ?
महेश येत आहे, तर आपण तिघे, महेश चार झाला आणि शांताबाई ना शांताराम, सहा जण होतो. तर मग आता
तर 5 सीटर तर गाडी नाही जमणार आई, 7 सीटरच सांगावं लागेल. 6 जण होतो ना आणि ड्रायव्हर एक झाला.
म्हणजे ड्रायव्हरला धरून 7 जण जमतात का 7 सीटरमध्ये?
नाही आई, ड्रायव्हरला सोडून जमतात, तसं काही नाही आहे.
हो तर फोन करून सांगून दे मग. आणि तुझ्या बाबाला बोलव बरं, आवाज दिली तरी याचेच आहेत दुकान बंद करून. हं, ते आक्षा बनवून झाल्या, चिले बनवून झाले, गरम गरम खाल्ला असता तर नाही, सवयच झाली आहे यांना कोणती थंडी वस्तू खायची.
आले तरी आई बाबा.
का हो, तुम्हाला मगाशीच आवाज दिली मी, हं? 15 मिनिटाच्या आधीच आवाज दिली या म्हणून, दुकान बंद करून गरम गरम चिले खा म्हणून, ऐकत नाही बाबा तुम्ही.
अरे दुकान बंद केलो, जसा बंद करत होतो तसाच शांताराम आला ना, मग त्याच्यासोबत बोलत राहिलो.
शांताराम आला होता का? कशाला?
सांगायसाठी आला होता उद्या जमत नाही म्हणून त्याचा, तो नाही येत आहे शांताराम.
मा ना शांताबाई?
शांताबाई येऊन राहिल्या, शांताराम म्हणते माझा जमत नाही म्हणते, तर सांगायसाठी आला होता.
बरं झाला सांगायला आला तर. हं?
तर आई मग आता शांताराम भाऊ पण नाही येऊन राहिले, तर मग 5 सीटरच सांगून देतो फोन करून, नाही का गाडी?
हो जमते ना, तसं 5 तर जण आहोत आपण.
ठीक आहे मग फोन लावतो मी ना, सांगून देतो. आण ना बाबा आता चिले आण ना, आलो तरी मी.
हो आणते आणते.
कोण बोलून राहिले का बाबा? कोण बोलून राहिले म्हणता? मार फोन करत होते ना, आता विसरू नाही गेले का? अरे ड्रायव्हर भाऊ बोलून राहिले का? नाही तर का? निघाले का म्हटलं? हो निघालो निघालो, बस 10 मिनिटात नाही तर पोहोचतो. हा या या या, चौकातच थांबतो मी, तिकडे नाही येत. अरे बाबा इकडे घराकडे आणा ना गाडी. तिकडे गल्ल्या आहेत छोट्या छोट्या, मोळी जास्त आहेत, त्याच्यापेक्षा तुम्हीच या ना इथं चौकामध्ये. हा गाडी काढायसाठी मग टाइमपास होते फालतूमध्ये. ठीक आहे ठीक आहे मग, हा चौकातच थांबा मग.
बापा नारायण तयारी कर ना तू. हं? तसंच आहे बापा.
का तयारी करायची आई? आई झाली तरी माझी तयारी.
अरे बाबा नारायण दुसरा ड्रेस घाल तू. आपले सगळे सबस्क्रायबर्स म्हणतात की नारायण दादाला ड्रेस घालून द्या म्हणून.
असं का आई? तर ठीक आहे मग मी आता ड्रेस घालून येतो.
अरे गाडीवाल्याला लावला होता का फोन?
हो आला होता गाडीवाल्याचाच फोन, बस 10 मिनिटात येतो म्हणते चौकामध्ये.
बापा चौकात कशाला आता? इकडे घराकडेच काऊन नाही बोलवला?
गल्ल्या पतल्या आहेत म्हणते, गाडी मग काढायसाठी त्रास होते म्हणते, असा तसा बोलला.
हो, त्याच्याही बरोबर आहे म्हणा. एखादी बंडी गिंडी आली तर मग लटकते गाडी. तर मग एक काम कर, तू नको करू, जा तू कपडे चेंज कर, माझी झाली तयारी. मी शांताबाईला फोन लावते की इकडे चौकात यासाठी म्हणून.
हो आई, तू शांता वहिनीला फोन लाव. मी ना महेश दादाला फोन लावून सांगून देतो की चौकामध्ये यायचं आहे म्हणून.
हो हो, तुझे बाबा तर तिकडे दुकानातच असतील. आता दुकान कशाला सुरू केला तर माहित नाही बाबा यांनी. जा जा, तू कपडे घाल पटकन.
हो आई.
काकू, आणि कावेरी तर कावेरी नाही आली ना? याचीच आहे का आतापर्यंत?
नाही येऊन राहिली कावेरी.
काहून, तुम्ही तर काल आमच्या इथं आले होते सायंकाळी, तर म्हणत होते ना कावेरीला सांगायला जाते म्हणून.
हो, गेली मी तुमच्या इथून मग काल सायंकाळी त्यांच्या घरी, तर ते बाहेरगावी कामावर जातो म्हणे.
कधीपासून कामावर जाते? तिथं घरीच होती ना?
अहो, माझ्या जायच्या आधी ना आला होता एक माणूस, काय तरी नाव सांगितलं बापा, तर बाया करायसाठी आला होता तो. आता उन्हाळीच्या परा लावायचा आहे ना, तर आला होता तो.
हां, हे मागे गेली होती ना पावसाळ्याच्या परा लावायला, बरोबर आहे. कोण कोण चाललं तिथे?
5-7 जणी जाणार आहो म्हणे.
खूप घाई करत होते बापा तुम्ही. हा, लवकर गाडी घेऊन या, लवकर गाडी घेऊन या. आता इथं आलो तर 10 मिनिट झालं. आता घाई नाही करून राहिले तुम्ही तर. अजी ड्रायव्हर भाऊ, थांबा, थोडा वेळ थांबा, तो माझा भाऊ येऊन राहिला. बस निघाला घरून आत्ता, 2 मिनिटात नाही तर पोहोचते. तुला आधीच म्हणलो नारायण, आधीच म्हणलो तुला फोन लाव म्हणून पटकन, महेशला फोन लाव म्हणून, तो ऐकला नाही. तो बघा बाबा, तो बघा, महेश भाऊ आला. अरे पण तो दुकानामध्ये कशाला घुसला तर अजून का घेऊन राहिला बाबा हा पोरगाई? इथंच वेळ करते का तर?
हां काकू, फोन लावले होते का तुम्ही? हं? लक्ष्मीच्या घरी फोन लावले होते इनबाईला आपल्या?
बोलली होती बाबा तुझ्या काकांना, लावला की नाही तर माहीत नाही, विचारली नाही. अहो नारायणचे बाबा, इकडे या बरं.
का झालं?
इबाईच्या इथं फोन लावले होते का? निघाले का ते लोक?
आता निघाल्यावर लावून, आधीच लावून का करू तर? त्यांनाही माहित आहे ना.
तुमच्याही काही समजत नाही बाबा, आधी फोन लावून टाकले असते. हं, मग तिथं फालतू त्यांच्यासाठी वाट पाहावं लागेल.
अरे त्यांना जवळ पडते ना नागपूर, ते आपल्यापेक्षा आधी पोहोचतील. गाडीत बसला, गाडी सुरू झाली की लावतो फोन मी, तू चिंता नको करू.
काहीच करा बाबा, मग वारलेच खेकावता.
हा चला, बसा बसा भरा. आला महेश आला, चला बसा पटकन गाडीत.